श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पर राजा श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकर बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ बघा मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवरात्री म्हणजेच महाशिवरात्री विषयी माहिती है आणलेली आहे आपल्याला सर्वांना माहिती की शिवरात्र हे दर महिन्यात येत असते आणि दर महिन्यात येत असते शिवरात्र पण ही माघ महिन्याच्या त्रयोदशीला जी शिवरात्र येते तिला आपण महाशिवरात्र म्हणतात आणि ती शिवरात्र उपवास केल्याने किंवा ते व्रत केल्याने आपल्याला बारा महिन्याचे शिवरात्र म्हणजेच बारा महिन्याच्या बारा शिवरात्र असतात ते बारा शिवरात्र केल्याचं अं फलश्रुती मिळत असते म्हणून आपण हे महाशिवरात्र मानतो आणि ह्या दिवशी आपण उपवास करतो आपल्या सगळ्यांना उपवास असतो आपल्या घरात आणि इतर आजूबाजू सर्व उपवास करतात महाशिवरात्र असल्यामुळे तो उपवास मोठा असतो आणि तो आपण करत असतो वर्षातून एकदाच करायचं म्हणून सर्वच जण करतात तर आता उपवास करतो आपण व्रत करतो आता त्या दिवशी आपण काय सेवा करायची आजचे वडत ते बघणार आहे व्रत कसं असतं शिवरात्र व्रत कसं असतं आणि काय करायचं असतं आता आपल्याला सरांना आहे की शिवरात्रीच्या दिवशी काय झालेलं आहे शंकराचं लग्न झालेलं आहे पार्वती मातेशी म्हणून ते तो आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो आणि तो उपवास आपण महाशिवरात्र म्हणून करत असतो आता त्या दिवशी काय सेवा करायची हे बघू आपण सर्वांनी महाशिवरात्रीला महादेवाची जास्तीत जास्त सेवा करायची त्या दिवशी पृथ्वीवर अं महादेवाचं म्हणजेच शिवतत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं आणि कुठल्याही असं एक ठराविक दिवस असतो ना तर त्या दिवशी त्या त्या देवांचं तत्व पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं आणि म्हणजेच ते आपल्याला सात्विक ऊर्जा त्या देवांची त्या वेळेला जास्त असते म्हणून आपल्याला ती अप... मसाज करायची असते म्हणजे आपल्याला ते पुण्य आपल्याला घ्यायचं असतं म्हणून त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त त्यांची सेवा करायची असते तर आता आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी काय सेवा करायची आहे ते बघायचे अगदी शिवरात्र म्हणजे आपल्याला हे बघा आपण काय करायचं सकाळी लवकर उठून आंघोळ झा करायची आहे आंघोळ झाली की आपण पित्रांची सेवा तर करतोच आपण सर्वांनी करतो करायलाच हवी मी प्रत्येक व्हिडिओ व्हिडिओमध्ये आवर्जून सेवा म्हटलं की आवर्जून मी सांगते की सेवा पित्रांची सेवा करत चला कारण की पित्रांची सेवा करणं खूप गरजेचं आहे या म्हणजे आजच्या काळामध्ये पित्रांची सेवा ही खूप पॉवरफुल सेवा आहे आणि खूप गरजेची आहे प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये पितृदोष येतो आहे म्हणून आपल्याला प्रत्येकाला करणं गरजेचं आहे तर आपण सकाळी आंघोळ झाल्यानंतर पहिले पित्रोंची सेवा करायची पेतृश्रुती स्तोत्र वाचायचं नंतर आपले काय नित्य कामं असेल थोडंफार करा, करा।, करा। नाही तर तुम्ही डायरेक्ट देवपूजा करा देवपूजा आपल्या देवांची आंघोळ वगैरे करून आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे आपण आपल्या घरच्या पिंडीवर अभिषेक करा मंदिरात जायचं असेल तर मंदिरातही जाऊ शकतात परंतु मंदिरात तुम्ही जा नंतर पण पहिले घरातल्या देवांचा घरातल्या पिंडीवर अभिषेक करा कारण की कसं होतं बघा आपल्या घरात बसलेले समजा आपल्या घरात देव आलेले आहे आपल्या घरात देव बसलेले आहे आपल्या देवघरात जे देव आहेत त्यांच्यामध्ये तत्व आहे त्यांच्यामध्ये ऊर्जा आहे त्यांच्यामध्ये शक्ती आहे म्हणजेच त्यांच्यामध्ये प्राण आहे देवांचा प्राण आहे आपल्या मूर्तींमध्ये मग आपण आपल्या पहिले देवघरात जे मूर्ती आहेत त्यांची आपण पूजा करायची आता त्या दिवशी शिवरात्रीच्या दिवशी महादेव तत्व जास्त तत्व जास्त असतं म्हणून आपल्याला महादेवाची पूजा करायची तर मग आपल्याला आपल्या देवघरातल्या देवाची पहिले करायची पहिले देवघरातल्या महादेवाची पहिले अभिषेक करायचा आहे आपण काय करतो आपल्या देवघरातले काहीच नाही नुसतं देवांना आंघोळ घालून ठेवून देतो मंदिरात लाईन लावत बसतो महादेवाचा अभिषेक करायला पूजा करायला तिथं तर काय तुम्हाला अभिषेक करायला भेटणार नाही एवढी गर्दी असते कोण तिथं तुम्हाला एक तास अभिषेक करायला देईल जागा मग तुम्हाला तिथे जाऊन काय फक्त पाणी व्हायचं हळद पुष्पळ व्हायचं बेलपत्र व्हायचं नाही यायचं एवढंच करायचं त्याच्यासाठी तुम्ही एवढी लाईन लावता लावा तुम्ही परंतु त्या अगोदर पहिले आपल्या देवघरात जे आहे त्यांची पहिले पूजा करा मग आपल्या देवघरात महादेवाची पिंड आहे महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करायचा तर अभिषेक करायचा म्हणजे आपण पाण्याने करा तर पाण्याने करा दुधाने करा, करा किंवा एका सॉरी शिवरात्रीच्या दिवशी जर आपण ऊसाच्या रसाने अभिषेक केला तर पती पत्नीमध्ये गोडवा असतो गोडवा निर्माण होतो बऱ्याच वेळाला काय होतं आपल्या पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतात तर अशाने महादेवाच्या पिंडीवर शिवरात्रीच्या दिवशी ऊसाच्या रसाने अभिषेक करायचा परंतु ते कसं आहे म्हणजे करायचं आहे परंतु गोष्ट अशी की तो ऊस आपण ऊसाचा रस आहे ना आपल्याला अभिषेक करायला लागतो एक तास मग एक तासात तो काळा पडायला लागतो म्हणून आपण मग पाण्यामध्ये थोडंसं टाकून घ्यायचा कारण की पूर्ण करण्यापेक्षा मग पाण्यात थोडंसं टाकायचं नाही तर तो, ना तो काळा पडून जातो आणि काळा पडलेला रस हा बरोबर म्हणजे शरीराला घातक असतो त्रासदायक असतो म्हणून आपण तो काळा पडलेला रस खात पित नाही म्हणून आपण काय करायचं मग पाण्यामध्ये ना थोडासा असा एवढासाच टाकायचा तो उसाचा रस आणि त्याच्याने अभिषेक करायचा मग त्या दिवशी आपण महादेवाच्या पिंडीवर पाण्याने किंवा उसाच्या रसाने किंवा दुधाने आता बरेच जण मला विचारतात ताई दूध तापवलेलं असलं चालेल का तर दूध तापवलेलं असलं चालेल पण त्याहीपेक्षा कच्चं दूध दूध असेल तर बेटर असतं ते जास्त चांगलं असतं कच्चं दूध असेल तर पण तापवलेलं असेल तुमच्याकडून तापून झालं असेल तर चालेल काही असं नाही का, का तापवलेलं दूध चालतच नाही असं देवाचं असं काहीच नाही हे चालत नाही ते चालत नाही देवाला जे चालतं ते आपण ऐकत नाही ते ना आपण ते का ते आपण सोडत नाही देवाला नॉनव्हेज चालत नाही आणि आपण नॉनव्हेज सोडून सगळे नियम पाळतो नॉनव्हेज खाण्याचे नियम नका सांगू म्हणतो बाकी सगळे नियम पाळ काय करतो हे चालेल का ते चालेल का ते चालेल का जे चालत नाही ते नाही विचारत तर म्हणून आपण फक्त देवाला नॉनव्हेज खाल्लेलं चालत नाही नॉनवेज मांसाहार मद्यपान हे केलेलं देवाला चालत नाही बाकी तुम्ही देवाची पूजा करण्यात थोडं मागे पुढे झालं तुम्हाला देवाला हे देण्यामध्ये कमी जास्त झालं तरीही काही फरक पडत नाही देवाला फक्त तुमची श्रद्धा आणि विश्वास लागतो तेच देवाला खूप प्रिय असतं नाहीतर तुम्ही काय खूप काय काय कराल आणि त्याला श्रद्धा नाही विश्वास नाही सांगितलं ताई नाही म्हणून मग एवढं मोठं पूजा मांडून एवढं कराल आणि तुम्ही नुसतं बसलेले आहेत ते सांगताय ब्राह्मण सांगताय तर असं नको त्यापेक्षा तुम्ही एवढं न करता थोडेसे करा तर पण श्रद्धेने करा दोन तास न करता अर्धा तास करा पण श्रद्धेने सेवा करा तर महादेवाच्या पिंडवर आपल्याला अभिषेक करायचा आता समजलं अभिषेक करताना आपल्याला काय काय वाचायचं आहे पहिले स्वामी स्थवन वाचायचं आहे त्यानंतर गणपती अथर्व वाचायचं आहे त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्यायचा आहे एक माळ त्यानंतर हे घ्यायचं आपल्याला श्रीसुक्त घ्यायचं आहे त्यानंतर रामरक्षा घ्यायची आहे आणि आपल्याला मग पूजेला सुरुवात म्हणजे महादेवाच्या सेवा महादेवाची सेवा येथून सुरुवात करायची मग महादेवाच्या सेवेमध्ये आपल्याला महामृत्युंजय मंत्र घ्यायचा आहे अकरा वेळा त्यानंतर रुद्रगायत्री मंत्र अकरा वेळा त्यानंतर आपल्याला अं रुद्र वाचन घ्यायचं आहे रुद्र तुम्ही मराठी घ्या संस्कृत घ्या कुठलंही घ्या तुम्हाला जे जमत असेल ते घ्या रुद्रामध्ये अनुवाक असतात नमक आणि चमक असतात हे नमक चमक वाचायचं आहे त्यानंतर आपल्याला शिव कवच वाचायचं आहे त्यानंतर महामृत्युंजय मंत्र आहे त्यानंतर मह... सॉरी अमृत संजीवनी मंत्र आहे संजीवनी मंत्र आहे त्यानंतर आपल्याला संजीवनी मंत्र हे झाल्यानंतर आपल्याला शिवमहिमनं वाचायचा आहे आणि मग कालभैरव अष्टक वाचायचं आहे एवढं आपल्याला वाचन करायचं आहे अभिषेक करताना आणि ते झाल्यानंतर अभिषेक ते झाल्यानंतर विष्णू सहस्र नामाचा मंत्र अकरा वेळा बोलायचा आहे आणि एवढं सगळं झाल्यानंतर महापल ती पिंडला आहे आपण पुन्हा त्याला शुद्ध पाण्याने आंघोळ घालून मग ती पिंड आपण देवघरात ठेवायची आहे तिचे पंचोपचार पूजन करायचं आहे आणि मग आपल्याकडे जर एकशे आठ बेलपत्र असेल तर एकशे आठ नामावली म्हणून आपण एकशे आठ बेलपत्र ते महादेवाच्या पिंडीला व्हायचं आहे नाही तर मग तुम्ही एक जरी आपल्याकडे एकशे आठ नसेल तर एक, एक बेलपत्र पत्र घ्या आणि एकशे आठ नामावली म्हणून ते जरी बेलपत्र तुम्ही महादेवाच्या पिंडीला व्हायला तरी चालेल तसं करा आणि मग नंतर तुम्हाला जायचं तर दिव... दिवस दिवस पूर्ण आपलाच आहे मग तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊ शकता मग तुम्हाला जे महादेवाच्या मंदिरात पूजा पाठ करायची आहे जे करायचं ते करा परंतु आपल्या घरातल्या देवाला करा कसं म्हणतात बघा घरातले उपाशी राहिले आणि बाहेरच्यांना खाऊ घालायला चाललो आपण असं होतं मग ते घरातले नाराज होतात बरोबर आहे ना घरातल्या न उपाशी ठेवायचं आणि बाहेरच्यांना द्यायचं मग घरातले नाराज होणार की नाही म्हणून आपल्याला पहिले घरातल्या महादेवाची पूजा करायची त्याचा अभिषेक करायची त्याची पंचोपचार पूजन करायची त्याला तुम्ही नैवेद्य द्या दुधाचा नैवेद्य द्या तुमचा अभिषेक वगैरे झाला की दुधाचा नैवेद्य द्या आणि मग नंतर तुम्ही महादेवाच्या मंदिरात पूजेला जा त्याला तुम्हाला दिवस पूर्ण आहे तुम्ही कधी जाऊ शकतात तर अशी आपली ही शिवरात्रीला महादेवाच्या पिंडीवर महादेवाची पूजा आहे आपण मंदिरात सुद्धा गेलं तर मंदिरात आपल्याला माहिती आहे आपण काय एवढा वेळ तिथं आपल्याला कोणी थांबू देणार नाही तिथं फक्त पाणी वाहू देईल आणि बस बेलपत्र फूल काय असेल तुमचं तेवढं फक्त वाहण्याचं काम कर वाचेन का करता येईल मग तुम्हाला ते वाचन पठण काही करता येत नाही त्याचा तेवढा वेळच नसतो साधं बेलपत्र व्हायला सुद्धा तुम्हाला एकशे आठ नामावली म्हणायला सुद्धा तुम्हाला ते दहा मिनटं कोणी बसू देणार नाही लगेच उठाव करेल नंबर असतात म्हणून आपण हे सगळे आपल्या घरात शांततेत सेवा करून घ्यायची मग तिथं वाटल्यास जायचं तर आपण जाऊ शकतात तर अशी आपली शिवरात्रीची सेवा होती आणि ही सेवा आपण नक्की करा आणि इतरांना सुद्धा सांगा कारण की आताच आपण पहिले सांगितलं व्हिडिओत पण की उपवास करण्यामागे कारण सेवा आहे उपवास का म्हणतोय की उपवासाच्या दिवशी आपण म्हणतो शिवरात्र उपवास आहे एकादशी उपवास आहे हे पोटाला उपवासासाठी नाही हे उपवास का लावलेले आहे की हे उपवास आहे ह्या दिवशी आपल्याला हे लक्षात ठेवायचं की ह्या दिवशी आपल्याला उपवास म्हणजे आपल्याला देवाची सेवा त्या दिवशी जास्त करायची आहे ह्याच्यासाठी तर उपवास उपवास आहे नाहीतर आपण काय करतो उपवास हे पोटाचाच विचार करतो आणि खातो तो खूप उपवासी रोज खाण्यापेक्षा जास्त उपवाच्या उपवासाच्या दिवशी खातो पण असं खाण्याचं काही हे नाही आहे आपल्या आपल्या तब्येतीनुसार खा असं काही म्हणत नाही परंतु उपवास म्हणजे आपण काय करायचं देवाच्या सेवेचा उपवास करायचा आहे त्या देवांचा ज्या ज्या जो जो उपवास ज्या ज्या देवांचा असेल त्या त्या देवांची सेवा जास्तीत जास्त करायची म्हणजे जा सेवेचा उपवास करायचा आहे हे गोष्ट फक्त लक्षात घ्या मला या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं आणि शिवरात्रीला काय पूजा करायची पूजापाठ करायची ते सांगायचं होतं आता पुढच्या व्हिडिओमध्ये शिवरात्रीला वाती जाळताना आता वाती जाळतो आपण शिवरात्रीला जाळतो त्रिप्री पौर्णिमेला जाळतो तर त्याची काय पूजा आहे त्याला काय वाचन करायचं ते पुढच्या व्हिडिओत असणार आहे तर असो आज आपण इथेच थांबू झालेले सेवा स्वामींच्या चरणी चे अर्पण करू आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ